ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपले शेतकरी मित्र सांगलीवरून आलेले आहेत.
सांगली जिल्ह्यात.
तर त्यांना आपले व्हिडिओ पाहिले होते आणि व्हिडिओमधील जी आपण माहिती दिलेली होती त्याची थोडक्यात शहानिशा करण्यासाठीच आलेले होते. तर सर, प्रथमतः आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
मी दादा पाटील, तालुका पलूस, जिल्हा सांगलीवरनं. हे आमचे सगळे आंबकचे शेतकरी मित्र, यासनी पेरवाची लागण करण्यासंदर्भात लागणीपूर्वीचं तंत्रज्ञान व पेरूची लागण केल्यानंतर छाटणी किंवा इतर तंत्रज्ञान बाजारपेठेची माहिती घ्यायसाठी आम्ही आता अंतरगावमध्ये त्या खैरे जे शेतकरी आहेत, जे स्वतः नर्सरी आणि स्वतःची पेरवाची बाग आहे, त्यांच्या आता शेतात आम्ही सर्वजण उभा आहोत. आम्ही त्यासनी असा प्रश्न विचारतो, तिने आता त्यांचं थोडंसं चहा घेताना आम्ही पाहिली बाग, तिने फोम लावलेले पाहिले, पण बाग लावायच्या आधी त्याला जमीन कसली असावी, त्याला शेणखत असावं का गांडूळ खत असावं का पाला घालावा आणि रोपं कशी लावावी, रोपांचं वय काय असावं, त्याबाबत तिने आम्हाला मार्गदर्शन करावं. बरोबर.
तर सर, आपल्याला सर्वप्रथम रोप लावताना पेरूमध्ये म्हणजे बरेचसे शेतकरी मोठ्या रोपांच्या म्हणजे रोपांकडे आकर्षित होतात. तर आपण त्याच्यावर बरेचसे व्हिडिओ पण टाकलेले आहेत. तर आपल्याला पेरूमध्ये सर्वात हेल्दी 6 ते 8 इंचाचं सर्वसाधारण 3.5 ते 5 महिन्याचं वयाचं जे रोप असतं ते हेल्दी मानलं जातं. आपण जेवढं मोठं पेरूमध्ये रोप लावाल तेवढं धोक्यात. तर आपण सर्वप्रथम लागवड करताना जमीन लेवलला लागवड करायची, म्हणजे आपण प्लेन रोटावेटर जमीन करून पहिल्यांदा नांगरट 2 वेळा आडवी उभी नांगरट करावी, त्याच्यानंतर मोगडून रोटावेटर करावं. असं एकदम भुसभुशीत जमीन झाल्यानंतर सुरुवातीलाच त्याच्यामध्ये 5 ते 6 ट्रॉली शेणखत टाकायचं आणि शेणखत टाकल्यावर रोटावेटर करून व्यवस्थित जमीन भुसभुशीत करून घ्यावी आणि त्याच्यानंतर आपल्या आखणी करून 9 बाय 4 या पद्धतीनं आपल्याला लागवड करायची आहे.
काही शेतकरी मित्र 10 बाय 5 किंवा 10 बाय 4 अशा लागवडी पण म्हणजे करण्याच्या विषयात असतात. तर तशी लागवड सुद्धा आपण करू शकता. फक्त कंडिशन त्याला अशी आहे की आपलं पूर्व पश्चिममध्ये लागवड करताना तुम्ही 10 बाय 4 किंवा 10 बाय 5 अशी लागवड करू शकता. आणि दक्षिण उत्तर ज्यावेळेस लागवड आपण करणार आहात त्यावेळेस आपल्याला दक्षिण उत्तरमध्ये 8 बाय 5 किंवा 9 बाय 4 अशा पद्धतीची म्हणजे जवळजवळची लागवड करायची, जेणेकरून त्या ओळींची एकामेकावर सावली पडावी आणि आपलं जे पेरूचं जे फळ आहे ते सनबर्निंगपासून म्हणजे वाचतं आणि आपल्याला झाडांची अशी भिंत तयार करायची असते. त्यामुळं म्हणजे आपला जो माल आहे तो संपूर्ण म्हणजे आपण 5 फुटावर जर लागवड केली तर ते झाडांची अशी भिंत तयार होत नाही, असं आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. हे आपण ही जी झाडांची भिंत तयार केली आहे ही 3.75 म्हणजे सलग 3.75 फुटावर झाड आहे. तर अशा पद्धतीची 9 बाय 4 लागवड आपण जर केली तर ती आपल्याला 4 फुट अंतराचं जे झाड आहे 4 फुटामध्ये आपण एका झाडावर 100 फळं घेऊ शकतो. तर अंतर वाढवायचं का असा एक प्रश्न निर्माण होतो. तर आपल्याला सर्वसाधारण झाडाला फक्त 70च फळं आवश्यक आहेत, म्हणजे 60 ते 80 फळं सफिशियंट आहेत. सरासरी एका फळाचं वजन आपल्याला 300 ते 400 मिळतं. जर तुम्ही 120 किंवा 150 फोम लावले तर आपल्या फळाचं वजन 100 ग्रॅमची सरासरी येते.
येते.
मग आपलं ॲव्हरेज तिथंच येतं, फक्त जे फोमचा खर्च वाढतो आणि मजुरीचाही खर्च वाढतो.
क्वालिटीत वाढतो आणि क्वालिटी नरम होते.
मग तशी लागवड करताना आपण त्या पद्धतीनं 9 बाय 4 हीच सगळ्यात आयडियल, म्हणजे माझ्या 7 वर्षाच्या अनुभवानुसार 9 बाय 4. आता आपण एका शेतकरी मित्राशी संवाद साधला, त्यांची 8 बाय 5ची बाग होती, तर त्यांनी आता नवीन लागवड करायला आपल्याकडनं रोपं नेलेली, तर त्यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की किती बाय कितीची लागवड करावी असं त्यांनी सांगितलं.
मग लागवडीच्या सुरुवातीला रासायनिक खताची मात्रा देता का ओनली सेंद्रिय किंवा गांडूळ खतावर बाग आणताय?
तर आपल्याला सुरुवातीला रासायनिक आणि सेंद्रिय दोन्हीही पद्धतीची खतं द्यायची आहेत. तर 100% सेंद्रिय खतावर पण आपण शेती करू शकत नाही असा माझा म्हणजे अभ्यास आहे. पेरूच्या शेतीमध्ये आपल्याला रोप लावल्यापासून रोप साधारण आपलं 6 ते 10 इंचाचं असतं, म्हणजे 6 ते 10 इंचाचं रोप ते आपण सगळ्यात हेल्दी मानतो. ते रोप लावल्यापासून त्याचा 1.25 फुटाला पहिला शेंडा कट करायचा आणि हा साधारण ही अवस्था जी असते ते 2 महिन्याच्या 2 ते 2.5 महिन्याच्या अवस्थेमध्ये येतं. मग त्यानंतर शेंडा कट झाल्यावर थोडंसं त्याला ब्रँचेस वर यायला सुरुवात होती आणि त्या ब्रँचेस साधारण 6 पानावर आल्या की आपल्याला त्याच्यामध्ये शेणखत टाकून घ्यायचं. जर आपण सुरुवातीला शेणखत नाही टाकलं तर आपण दुसऱ्या वेळेस म्हणजे असं शेणखत टाकू शकतो, म्हणजे दुसरी पद्धत. आणि त्या शेणखतावर आपल्याला निंबोळी पेंड एकरी 4 गुणे, सुपर फॉस्फेट आपण गोळी सुपर फॉस्फेट एकरी 4, DAP MOP आणि मायक्रोन्युट्रिएंट टाकून बायोझाईम ग्रॅन्युल्स अशा पद्धतीचं ह्युमिक बेसमध्ये थोडंसं कंटेंट देऊन आपण बेसल डोस तयार करून त्याच्यावर टाकून ते त्या झाडाला माती लावून असा बेड तयार करायचा.
असं.
आणि बेड तयार केल्यामुळं होतं असं की आपलं जे झाड आपण बेडवर लावलं तर ते कलांडतं. समजा भविष्यात भरपूर माल लागला तर ते झाड असं मुळासकट उपसून पडण्याची शक्यता असते. तर ह्या मातीच्या सपोर्टमध्ये झाडाची जी बॅलन्सवर ताकद जाते ती ताकद पण जात नाही. आणि दुसरं असं की मातीच्या सपोर्टमुळं झाड व्यवस्थित आपलं उभं राहतं. आणि आपली जी शेंडा मारण्याची पद्धत आहे त्या शेंडा मारण्याच्या पद्धतीत आपल्याला मी दाखवलं, 2-3 ठिकाणी दाखवलं की आपण शेंडा मारून मारून झाड असं डेव्हलप करतो आणि त्याचे जे फांदे आहेत ते एकदम मजबूत होतात. आणि मजबूत झाल्यामुळं त्याला आधार तारकाठीची अजिबात गरज लागत नाही. आपल्याला सुरुवातीला म्हणजे रोप लावल्यापासून शेंडा मारला की त्याला 22 टेन आणि एखादं साधं कीटकनाशक रोगर किंवा इमिडा अशा पद्धतीचं द्यायचं. त्याच्यानंतर म्हणजे त्यानं जे समजा आपण कट केल्यावर जे बुरशी लागून तो डॅमेज होण्याची कुठं शक्यता असेल तर ते होणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला खत व्यवस्थापनामध्ये याला सर्व
आता पाणी खताबरोबर पाणी जी व्यवस्थापन आहे, पावसाळा, थंडी आणि उन्हाळा या तिन्ही वेळेत ठिबक आता तुम्ही टाकल्या, आता ठिबकची एक लाईन टाकल्या का दोन लाईन टाकलेत, याला पाणी एका झाडाला पाण्याची उन्हाळ्यात, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात काय क्षमतेनं पाणी देता, किती काळ चालवता ठिबक?
आता सर आपल्याला पाणी व्यवस्थापनाचा जर विचार केला पेरूमध्ये तर पेरूला पाणी देताना अतिशय सूक्ष्म पद्धतीनं पाणी द्यायचं. आपल्याला वापसा कंडिशननुसार तुमच्या शेताची क्वालिटी समजा काळं रान आपलं असेल तर पूर्ण समजा आपला बेड भिजण्यासाठी जर आपल्याला 5 तास मोटर चालवावे लागत असेल तर बेड भिजवून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्या म्हणजे जे कंडिशन समजा उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ह्या ऋतूनुसार आपल्याला ज्या वेळेस ते वापसा कंडिशनवर असेल म्हणजे वापसा कंडिशननुसारच पाणी द्यायचं. समजा मुरमाड रानावर आपल्याला एक दिवस आड किंवा 2 दिवसाला, तसं काळ्या रानात 3 दिवसाला पाणी द्यायची गरज लागू शकते. म्हणजे पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते आपल्या शेतानुसार, शेताची जी प्रत आहे त्यानुसार पाणी व्यवस्थापन करावं लागतं.
वापसा पद्धत त्या पद्धतीनं.
सर आपला आणखी काय प्रश्न असेल तर?
आणि मार्केटिंगच्या दृष्टीनं छाटणी जी फळ छाटणी तुम्ही घेतली, दोन सांगितलं आम्हाला आटम, पण शेतकऱ्याला बऱ्यापैकी पैसा मिळावा तर हा पेरू कुठल्या सीझनमध्ये मार्केटमध्ये जावावा की जेव्हा शेतकऱ्याला चांगले पैसे मिळतील?
तर सर सुरुवातीला म्हणजे आम्ही असे अनुभव घेतले बरेचसे की आमचा माल आउट टाईम मार्केटला यायचा. म्हणजे तसा आमच्या डोक्यात कन्सेप्ट असा होता की पेरूचा माल आपण उन्हाळ्यामध्ये आणायचा. मग 2 वर्ष आमची त्याच्यामध्ये वाया गेली.
म्हणजे दोन दोन वेळा आमचे बहार वाया गेले. आम्ही सुरुवातीला एक वेळा फोम लावले, ते उंचट्ट्याने गेले जानेवारी नंतर. मग तो एक अनुभव आपण विकत घेतला, पण आपल्या शेतकरी मित्रांना आता नंतर त्याच्यामध्ये फसू देत नाही आपण. आता आपल्याला पेरूची जी छाटणी ती फेब्रुवारी महिन्यामध्ये करायची. फेब्रुवारीमधली जी छाटणी असेल ते जुलै ऑगस्टमध्ये माल येईल आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ह्या छाटणीचा माल जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये येतो. आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे जून महिना आपल्याला आपला जे आंबा असतो फळांचा राजा, म्हणजे राजा मार्केटमध्ये नसल्यावर म्हणजे प्रजेचंच अस्तित्व चांगलं असतं. तर आंबा मार्केटमधनं बाहेर पडण्यासाठी जून महिना पूर्ण लागतो.
इथे
जर जून महिन्यामध्ये पाऊस लेट झाला तर जुलै महिन्यात सुद्धा म्हणजे आंबा मार्केटमध्ये राहतो. तर ज्यावेळेस आपला पाऊस सुरू होईल, पाऊस सुरू झाल्यापासून साधारणपणे आपल्याला एक महिना आंबा मार्केटमधून बाहेर पडण्यासाठी जातो. आणि ज्यावेळेस आपला आंबा मार्केटमधून बाहेर पडन, समजा जूनमध्ये 7 जूनला जर आपल्या म्हणजे महाराष्ट्रात 7 जूनला पाऊस चालू होतो, 7 जूनला पाऊस चालू झाला की आंबा मार्केटमधून हळूहळू बाहेर पडायला सुरुवात होते. आणि आंबा पूर्ण मार्केटमधून बाहेर पडायला, आंब्याची क्रेज मार्केटमधली कमी व्हायला 10 जुलै उजडतो. 10 जुलै नंतर तुम्हाला पेरूचं जे मार्केट आहे ते समजा तुम्हाला 1 जूनला जर पेरूचं मार्केट 30 रुपये असेल तर 10 जूनला तुमचं पेरूचं मार्केट 40 ते 45 रुपये नक्की तुम्हाला भेटणार. आणि तेच मार्केट 25 जुलैला तुम्हाला 50 ते 60 रुपये मिळणार. आणि तोच पेरू तुमचा जर ऑगस्ट महिन्यामध्ये आला तर तुम्हाला 60 ते 70 रुपये रेट मिळणार.
श्रावणात
आणि तोच तुमचा पेरू जर नवरात्रामध्ये आला तर तुम्हाला 100 रुपयाचे बाजार मिळणार. म्हणजे पेरूचा सगळ्यात टिपला जे मार्केट जातं वर्षातनं सर्वात टिपला ते नवरात्रामध्ये जातं.
दसऱ्याला.
असा माझा 7 वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव
दुसरा मार्केटचा किंवा दुसरी जी छाटणी आपली पेरूची असते ती असते जुलै महिन्यामध्ये. आपल्याला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं छाटणीला आपण जे सुरुवात सांगितली की आपण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असं नाही करायचं. तर आपल्याला फक्त जुलै महिन्यातच छाटणी करायची. जुलै महिन्यात छाटणी केल्यावर आपला माल मार्केटमध्ये डिसेंबर एंडला किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात संक्रांतीच्या वेळेस येतो. तर त्यावेळेस पेरूला चांगलं मार्केट असतं, 50 ते 60 रुपये, एखाद्या वेळेस 70-80 पण जाऊ शकतं. तर ह्या दोन पिरियडमध्ये समजा आपला माल 15 डिसेंबर ते 15 मार्च ह्या पिरियडमध्ये जर पेरूचा माल उन्हाळी बहारामध्ये आला तर तो आपल्याला 40 ते 70 ह्या रेटमध्ये आपल्याला त्यावेळेस रेट मिळतात. अशा पद्धतीनं पेरूचं मार्केटिंग. आणि आपण मार्च नंतर जर मार्केटमध्ये आलो तर तुम्हाला आंबा आणि द्राक्ष मार्केटमध्ये आलेला दिसेल, किंवा खरबूज, कलिंगड किंवा आपली पपई, फणस, महाशिवरात्रीला फणस मार्केटमध्ये येतो. त्याच्यानंतर म्हणजे इतरही बरीचशी फळं मार्केटमध्ये फळांची गर्दी जी उन्हाळ्यामध्ये असते.
आता ह्याच्यात ही शेतकरी म्हणजे खायचं फळ म्हणून टेबल फ्रूट म्हणून याचा वापर करतो. ह्याच्यावर काही प्रक्रिया करणारी कुठं कारखानदारी किंवा त्या प्रक्रिया करणाऱ्या कारखानदारीवर आपण काही संपर्क साधलाय का, की ज्यावेळी माल प्रचंड मार्केटमध्ये आला, काही काळ कोल्ड स्टोरेजमध्ये त्या प्रक्रिया युनिटला ऐकला तर शेतकरी त्या दर जाणार, तिजानी मंदीतनं शेतकरी बाहेर कसा पडणार?
सर, माझ्या अनुभवात आतापर्यंत आपल्याला म्हणजे अशी वेळ कधीही आलेली नाही, कारण हा जो आपण स्मार्ट मार्केटिंग ज्या आपल्याला मार्केटमध्ये फक्त ज्या वेळेस मार्केटमध्ये दर आहे त्याच वेळेस आपण शेतकरी मित्रांना आणतोय, त्यामुळं हा प्रकार म्हणजे आपल्याला नवीन आहे. ह्याची म्हणजे आपल्याला आतापर्यंत गरज भासली नाही. जर भविष्यात आता लागवडी जास्त झाल्यात असं वाटलं आणि कधी झालं तर त्याचा विचार आपण सर करू.
कारण इतरचा फळ पिकाव कसं द्राक्षाचा बेदाणा करतेत, आंब्याचा पल्प काढतेत, पपईची चिरी तयार करतेत, असं ह्याच्या एखादी प्रक्रिया करणारी तुमच्या परिसरात कुठे इंडस्ट्री आहे का?
आता सर, तैवान पिंक पेरूमध्ये तसा प्रकार नाही. आपल्याला जे मार्केटमध्ये दुसऱ्या व्हरायटीज आहेत, समजा आपला सरदार L49 ह्या व्हरायटी आहेत, त्यांना म्हणजे तुम्हाला पावडर बनवणं किंवा जे चॉकलेटमध्ये वगैरे वापर होतो त्या व्हरायट्यांना तैवान पिंकपेक्षा जास्त म्हणजे स्मेल आहे आणि त्या दृष्टीनं म्हणजे तैवान पिंकला स्मेल कमी आहे, पण खायला चवीला फळ एकदम मऊ आणि बियांची संख्या कमी असल्यामुळं हे फळ मार्केटमध्ये चांगलं चालतं.
लखनौ शुगर पर्सेंटेज काय आहे त्या फळात? तेव्हा पूर्ण पक्व होते तेव्हा द्राक्षात कशी 28 शुगर असते, पपईत एक ठराविक शुगर असते. मग आता शुगर फ्री पेरू आहे हा का ज्यादा शुगर आहे? आपला गावठी जो पेरू आहे एकदम गोड लागतो, ते शुगर
नाही तसा ह्या पेरूमध्ये कसं आहे, शुगर पर्सेंटेज जे आहे ते ऋतुमानानुसार बदलतंय सर.
हा
तुम्हाला साधारण 12 ते 14% जे शुगर पर्सेंटेज आहे ते ह्या आता सध्याच्या कंडिशनला म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
ह्याच
तसं तुम्ही जर मार्केटमध्ये मार्च एप्रिल मध्ये आलात तर तुम्हाला नक्कीच शुगर पर्सेंटेज 15-16 बघायला मिळणार आहे.
बघायला वाढलेलं
तर स्वीटनेस हा पेरूचा म्हणजे आपल्या पाण्याची मात्रा जशी देतोय आपण त्यानुसार बदलतो.
मग त्या त्या वातावरणावर
सर, आपण एवढ्या दुरून आलात आमच्याकडं, आमचे म्हणजे आमच्यावर जो विश्वास दाखवला युट्यूबच्या माध्यमातून आपण व्हिडिओ बघून जे शहानिशा करण्यासाठी आलात त्याबद्दल सर आपलं मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद.